हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. ह्या का या पोरींनी कसा वैताग द्यायचा चालवलाय भाऊ बहिणींना. अगं सर ना बाजूला.
मरणाचं एक राड आहे, कुठे डोक्यावर टाकली.
घड्या करून दिल्या नुसत्या कपाटात ठेवायचा बी त्रास होतोय का काय?
तुझ्या कप्प्यापाशी गेलं की हात पाय होतोय माझ्या.
काय गराटा झाला उरे.
असं वाटतंय कुठं ठेवू कपडे.
आणि उद्याचे कपडे आहे ना ते उद्या घालायची, ती बाहेरच राहू द्या. सगळी कपडे ना कपडे इसकाटताय. कुठवर मी ठेवायची नीट नाटके करून ग.
एवढी बी जागा नाही तुझी त्या.
वैताग नसू दे माझ्या ह्याच्यात, माझ्या कप्प्यात जागा नाही म्हणते ते भावा बहिणींना.
कुठं ठेवू ग?
ठेवू कोच तिथंच तो ते हे पिशव्यांवरती ठेवून जा.
ते पिशव्या पदा पदा पडायच्या सगळ्या कुठे.
मम्मी.
ही काय कपड्यांच्या घड्या करायला लावल्या ते कप घड्या करून दिल्या त्यांनीच त्या कप्प्यात ठेवायचा त्रास होतोय.
चल.
बघा किती राडा हो का.
अयो.
ए तू काय तिथं खेळाय गेले काय शेवाया?
नाही. ठेव ना पटकिनी.
लाव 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 कोबात.
मी चालले निघून.
ए निघून जर गेली तर झिपरीला धरूनच अशी अशी वाकडे वाकडे करीन.
अयो.
नको मा, निघून जायचंय.
त्या वया ही ए शिवन्या मग बस उड्या मारत त्या नीटनाटक्या ठेवू.
शिवण्या, तू नीट ठेव वया ग, मग जाऊन दे.
चला भाऊ बहिणीनो, गाड्या घालून दिल्यात कपड्यांच्या. आणि हो का ठेवायचा कसा पुरींला कटाळा येतो. पिया
मम्मी, मी ही माझ्या दप्तरात ठेवू ना?
ए पिऊ, तुझी उद्याची कपडे ही एका साईडला काढून ठेव, नको धावपळ करूच.
मम्मी, ही माझ्या दप्तरात ठेवू ना?
हा तुझी ज्या वेळेस वय संपल ना त्यावेळेस ती घे, दे ठेवून.
माझ्या दप्तरात ठेवू ना?
अग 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 नवी का जुनी?
जुनी.
जुनी आहे ना. हा का म्हणलं नवी घेऊन पळायला लागली. ती वह्या ठेवून दे एका साईडला. काय पसारान काय आसारान काय राडान काय रपाटान, काढून काढून नाकात माझ्या नळ आलं नळ. ती एक कुठे गेली? आणि जी आंघोळीची उद्याची कपडे आहेत ती एका साईडला ठेवून द्यायची. हो हो काय हो हो.
हात कोणते?
ए डाच मार की
काय डाच मारती?
मार. हो हो हिकडान हिकडान माझ्याकडान. थांब थांब थांब, कुठं गेला कुठं गेला रे बाबा?
ए बाया, माझी तोंडाला मारते. तुझ्या काळ्या पॅन्ट नाही.
हम्म हम्म हम्म. तरकाटल्यावानी वास आला. हम्म.
इकडं मी मार.
त्यक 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 कुठं?
ए भैया माझा तरकट माझे केस.
थांब ते कुठं पडला? थांब, कुठं गेला ग?
त्यात गेला चुरा होऊन त्याचा.
नाही गेला चुरा होऊन त्याचा, तो गेला फरार झाला कुठं तर.
आणि चटकाय वाजून
तो त्याला लागून पडला कुठं तरी. मच्छर लाईट नसल्यावर झोपू देत नाहीत, लय जीवाला त्रास देत येत.
मग काय नुसतं चौथ्यात.
आ कसं चटा चटा चावत्यात. आता घड्या कपड्यांच्या म्या करून दिल्या, म्हणलं ठेवतेली लेकर चुनू चुनू हाताखाली जरा करू लागत्यात.
तूच परत घालायला लागली.
आता सगळ्या भावा बहिणींचं म्हणणं आहे की लय पुरे काम करते त्या, लय पुरे काम करते. आता काय बरं तोंडा पडू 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 फुटायला लागलं तोंड, इतक्या काम करते ते. होय, किती करतात ग शिवण्या काम?
लय करते ती.
किती करतात? लय करतात तोंडावर पडू पडू, आहे का नाही?
हा.
आणि शिवण्या किती करते?
करते.
हा,
आई ती बसते आणि खाते.
आणि तू लय करती, आहे का नाही?
मग
अगे काय तरा काय नावल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लवलं.
मग सगळ्यात जास्त तर तीच काम करतात.
ए बस शाळेच चांगलं बघत आता कसं दिसतंय कसं नाही. लय तराय मोठी देवारा ठेवलाय उघडून, लावाय ती ही करायचं नाही <coughs> कापड. अगं ते देवारा कपड्याचा कापड ठेवायचे घड्या करून, जीवाव येत या धुयाची जीवाव येतय, भांड घासायचं जीवाव येत या, बळच करायला लावावं लागतंय बळच. का तर आपल्या जीवाला कोणचं कोणचं मन करावं म्हणून. तरी नाही बर का भाऊ बहिणीनं करते ते बर का, कवा मवा मनाला आलं, मनाला आलं तर आलं, मनाला तर गेली शानाला, नाही तर टिकली पाटी बसली उन्हाला, अशी गमत आहे. बघ नुसतं आंगड बघ बघ कसं दिसतंय,
असो असो पोरगू असो असो.
बघ किती देखणं दिसतंय, कसं घालून शाळेत जाती, अंगात घातल्यावर कसं दिसतंय, विचार करू करू बघ बघ त्याला बघ.
नऊ
शालू असते.
आणि हिला ही तर म्हणतोय की सारी कापड्याच माझी मला कमी पडायला लागली, बारीक व्हायला लागली. आता पार आबाळालाच हात लावला का काही नाही कोणाच ठेवा असाच. अरे तरा.
अगं मम्मी, मला आपरी होत्यात. आता मोठी झाले मी, काय बारकी नाही राहिली.
हा आबाळा एवढी झाली तू.
पाचवीतले तर ही सोपे वाटले का?
हा, तू गेली दहावीला.
मग
हा, त्याच्यामुळंच लांडीला झाली असेल तुला. हा? बाप कुठे गेला?
बाया शालू घेतलाय.
ए बाप कुठे आहे? बाप कुठे आहे?
हा?
बाप
पप्पा, मम्मीने बोलावलं रे.
आला बाई, तुम्ही आला का नाही?
काय?
तर
तुम्हाला तर नाही बाया कळायचं, जावं घडीभर बसावं
कुठं?
लेकरा बाळात बायको पशी, तसलं तर काही याड नाही तुम्हाला. ही डाच डाच डाच.
रोजच आहे, मी रोजच आहे, मी काय कुठं जायचं? रोजच आहे इथे.
हो हाय की मग आम्ही काय म्हणतोय महाराष्ट्र सोडून तुम्ही जाता.
कुठं रास आहे?
आता इथं माझ्या भोवताली हिंडत होता, देताल मला चटका
ते बशी इथं म्हणलं कुठं आहे का?
होता व. आता इथं माझ्या भोवताली हिंडला गेला कुठं?
अहो
काल बरेच रात्री गेले.
हा
नाही दिसत बरं आता मला.
अव मसलय हाय तर पाऊस झालाय, गावात वाढलंय. हो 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 हो, आता हिंडला माझ्या पुढनं. हो हो,
कुठे?
मला चटका जर बसला ग बया तर माझ्या इतकी वाईट कुणी नसल.
ते केस तर काटाव का काय?
हा तर कटाव की
धरावा का मी शेंबूड धरते.
तुम्ही ती बॅट धरा फक्त.
पप्पाच टाकालच मग माझी तरकाटली की. हा पप्पाच टाकालच मग पप्पाला तर इस्तरीला चिटकावली मी अशी अशीच. माझ्या जर केसाला जरी धक्का लागला ग बाय.
लागला.
अरे बंद केलंय ना ती.
हा
हा
कस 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 माझ्या केसाला जरी धक्का लागला ग बाय तर माळात ना ही फटका बरमोडा ताणू ताणू उलट करीन, टांगीन असं.
हा हा.
काय काय काय?
सर एखादा मच्छर पिक्चर बघून इथं जा तिकडं. काय आहे नेमकं? होय बाबा, म्हणे चला जा आता.
दिल में हो तुम, आंखों में तुम, बोलो तुम्हें कैसे चाहे.
किलो
कोणाचा फोन आला?
काय माहित कोणाचं नाही.
कोण आहे?
गुरु.
दे ठेवून अपूर्वा कना कना थोडीच आहे तर कपडे मी गड्या करून दिल्यात, नुसते ठेवायचा बी कटाळा येतोय होय. हा
अगं ही किरण दीदीचा कंपास नाही, मी कुठं ठेवतीच कळणार.
ती बॅग बॅग ठेवलेली कुचून त्यात काय ती काढ ना बाहेर.
त्यात आहे तिचेच कपडे आहेत.
तिचीच कपडे येत घालता एकच आंगडा एकच आंगड, बाकीचे आंगडे दिल्यात ठेवून ते ह्याच्यात.
ओके
हो ख्या कपडे ठेव ना. पोरगी आहे ना, जी कपडे घालायची ती घालीत नाही आणि जी नको ती. होय पिले, तुला कापड नाहीत का? तू कापड का ग म्हणे एकच ते होगाड्यावाने ड्रेस घालतीस.
तिच्या तिच्या ना इतक्या कपडे आहेत ना मम्मी, तरी पण ती घालत नाही आणि एक एकच तीनदा तीनदा
काय?
ती जॅकेटचा ड्रेस घालावत.
घालते.
हा
अगं नाही आवडत मला घालायला.
नाही आवडत मग तुला कापडच नाहीत आणायची इथून पुढं. नाही आवडत म्हणल्यावर कशाला आणायची ती?
ए अगं मम्मी तसलं नाही आवडत.
होय
ती काय घरी घालायचंय का?
मग त्याला काय हिव आलंय होय?
कोणतं जॅकेट?
ती आंगडा मी जॅकेटचा आणलेला तुला ड्रेस,
ती होय लाल ती होय.
हा त्याला काय हिव आलंय वय त्या आंगड्याला? परत त्या धोतार धोतारच घालती बाया धोतार.
मला असं वाटतं की पोतच घातलं.
हो मग आणतच नाही ना.
अगं मम्मी, अगं मम्मी ती लय आवळ आहे. आवळ आहे. मला जाड झाली मी म्हणते.
मग कडी कमी कर तब्येत. आता माझ्यासारखं कसं आहे, माझ्यासारखीच झालं गेलं गंगेला मिळालं, तुझं अजून होया जायचं.
मला मी काढले असते वापरायला.
बघ आता हिची कपडे ठेवण्याची स्टाईल, पायानी पायाने घालते कपडे त्या कप्प्यातनी. बघा
अगं मी ना काढले असते वापरायला, पण माझे सगळे झगेच येत.
जग ठेवल्या तो तिथं वर मी त्या ह्याच्यात
खाली बी झग येत बघ.
कुठं आहे कोणतं कोण
हा सगळी ती जड जडच कपडे येत, घालू काय जड जड. माझ्या फक्त एकच ड्रेस आहे जड.
ते लेंगा घालतय आणि ती ती सदरा. अरे तरा ही काय ह्यो लेंगा आणि ती टी शर्ट,
कोण ग?
कोणता कोणतं ही
तेवढीच कपडे. आणि मी घालते नुसतं झग बस, मी बी तेवढीच कपडे. तसं ना मी अगं काय ती दोरी गळ्यात घातलीस तू? काढ काढ बगड्यावानी मान एवढी एवढीच.
ती केसांमुळे तिची मान बारकी झाली.
हा केसांमुळं मान बारीक झालं.
लय बारक्यापणी केस वाढवले ना मग मान बारीक.
चला.
मग तिला हाय तो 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 कसं फेकते तो तो.
आले ती.
आणि उद्याचे कपडे आहे ना एका साईडला अशी काढून ठेवा. उद्याची शाळेची शाळेची गडबड आणि ह्यांचं आहे ना चमत्कार. उरकायचं नाही काय, येरवाळी काय नाही काय नाही.
मी उरकून बसते का नाही ग?
हा ह्या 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 हॉस्टेलवाल्या जाऊन मेंगुळ्या मेंगुळ्या होऊन आल्या ते चाबऱ्या.
बस बाई.
म्हणजे हॉस्टेलला गेल्यापासून इतक्या कटाखोर झाल्यात. अगं बाया बाया बाया, कसं वाटतं या हिंडाय बाहेर?
एकदम भारी वाटतंय.
वाटतंय का?
हम्म.
म्हणून हिंडता वय.
मग आता काय.
पाऊस पाणी झाला मगाशीच,
हम्म.
लय मोठ.
मग मोठाच झाला. पुंगास पुंगास वास कुठून येतो?
तिड कसा ये लाईटीमुळे, दुसरं काय का लाईट.
अहो ते लाईटी त्या पुंगसावानी नाही येत, चुलीत काहीतरी तरकाटल्यावानी येतोय.
मग तिकडे आणि चूल पिटवली असेल, काय काय तरी चाललं असेल, दुसरं काय लाव.
पुंगास पुंगास.
संध्याकाळचं बाहेर वातावरण लय भारी, मस्त पैकी वाटतं हवेशीर.
कुठं निघाले ग ह्या?
चिवणी म्हणती ना चिवड्याला
मग फोन नाही काय? फोन इथून करायचा.
तिथे लोकच नाही माहिती.
काय बाया तर्रा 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 तर्रा.
पहिलं नव्हतं, आता पहिलं डायरेक्ट निरोप द्यावा लागायचा, नाही तर जावं लागायचं. पण आता सगळे फोन सुविधा निघाल्यात ना. हा माणसाला जागेवरून कुठले बी कामं होत्यात पटापट. जर फोन, हा लाव फोन.
एक फोन केला.
लाव लाव.
आणि तू शाळेत गेलती का कुठे गेली होती? हिंडाय गेलती का?
अगं मी दप्तर भरत होते, ते सगळं बाहेर गेलते.
बरं तुला अभ्यास सांगायला लागला गुरुजी की तू दप्तर भरत असती, नाक पुसत असती, कानात काहीतरी तपसत असती, केसात काहीतरी तपसत असती. हा
त्या दिवशी परवा दिवशी बी पावसाचं वातावरण झालं आणि हिचे अभ्यास सांगत होते. ही काय म्हणती की मी लिहूस तर सरांनी सगळं टाकून सांगून टाकलं पटापटा.
म्हणजे सर सांगत असेल हिला पटापटा लिहायला जमत नसल, असंच काहीतरी गेम दिसती म्हणून ही नाटक, ही नाटक म्हणून आहे ती, बाकी दुसरं काय नाही. भावा बहिणीनो लय आवडतंय सगळ्यांना झाड. हा दिष्ट लागायला लागली, दिष्ट झाडाला. आता मला नाही लागायची बर का, मी इतकी दिकणी नाही. नवऱ्यानंच कशी मला पसंत केली ते करू जाणं.
कुठं मी तरी पसंत केली तेव्हा.
मग
सध्याच्याला नाही पसंत मला.
मग
होती पहिली पसंत, पण आता जरा कसं आहे, भांडण झाल्यापासून मग नको वाटत.
म्हणजे आता पसंत नाही वय. मग कशाला राहिलाय माझ्यापाशी तुम्ही?
हम्म.
कारण काय येत?
आता तीन लेकरं बाळ आहेत ना आपले, लेकरां बाळामुळे.
कारण काय येत आहे? कारण काय येत माझ्यापाशी राहायचं?
अरे चेष्टा मस्करी करतोय, नाही तर भावान बहीण इथंच भांडण लागेल आमच्या दोघांचं. <laughs>
लागलं तर लागलं. होय भाऊ बहिणी, लागलं तर लागलं भांडण.
हा? काळ दिसतंय सगळं. काय झालं, ही पावसामुळं आहे ना, बल गेला तो बल, त्याच्यामुळं आहे ना इथं लाईट नाही, फक्त कलरची लाईट आहे.
त्या वावराला तुंब तुम टाकल्यावर पाणी अडवून धरलंय ना दाजीने तुमच्या वरच स्लॅबवर.
हम्म.
भावानं बहिणीनं मी भांडण मिटवाय आलेली.
असं वय, तू तुझ्या भाजीची साईड घेणार, थोडीच माझी घेणार.
हा मग मी भांडण मिटवाय आलेली आहे.
हा, आपला ती बाबून लोकाचं ते कार्ट हाय ना बराबर.
मला ध्यान जरा माग. हा बरोबर आहे बाई, तुमचंच खरं, आमचं लबाड आहे.
मग मग तीच आपला ते बाबून लोकाचं ते कार्ट.
हा मी आपल्या भाषेचं लई करते.
चल जाती, तुझं आणि माझंच भांडण लागल, नवरा राहायचा बाजूला.
मी भाषेचं लई करते भावा बहिणीनं मी आता.
हा
आपल्या भाषेचं लई करते भावा बहिणीनं.
होय, चला भाऊ बहिणीनं, झालं आता दाजी हाताची घडी करून वाटच बघतय की काय कोण काय करतय, काय पोटा पाण्याला आज नियोजन आहे. वाटोळ झालं, मी ओळखून घेतलंय.
काय नियोजन आहे काय मग येडं घालतोय बरं का मी,
चक्रा चक्रा चालू झाल्यात.
येडं मारतोय मी, पण काय
मम्मा, मम्मी,
हा
म्हणलं काय ठगाळ ठिगाळ ठेव.
ती बहीण ती काही आयोजन काही लाडकी बहीण आयोजन.
हॅलो, असं वय, बर बर, कशा कशाची माझ्याकडे आहे ते सगळ्या.
हा मग ती फॉर्म भराय उद्या मॅडम कडे जा.
बर बर बर.